नमस्कार, AC News मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण मंगळवेढा शहरामध्ये आलेलो आहे आणि मंगळवेढा शहराचा विकास झाला आहे का, मंगळवेढा शहरातील काय समस्या आहेत याबाबत आपण या भागातील नागरिकांशी सविस्तर चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत काही मंगळवेढा शहरातील नागरिक आहेत, तर जाणून घेऊयात नक्की त्यांचं म्हणणं काय आहे ते, नक्की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, जनता कोणाला पाडणार आणि कोणाला निवडून देणार हे आपण बघणार आहोत. राम राम.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय नाव आपलं?
तानाजी जाधव.
बर, काय आहे, कसं आहे?
बरं आहे, जे विकास करेल त्याला मतदान द्यायचं.
विकासाला मतदान आहे. मग कोण आहे, कोण विकास करणार आहे?
विकासाला. आता जनते जी ठरवेल त्याला द्यायचं मतदान.
मग काय तुम्ही कसं काय कसं केले नियोजन, काय कोणी विकास केलाय, कोणी केला नाही काय?
आता आमच्या समाजात जे माणसं जे आहेत ते त्यांना संबंधित विचार करून मतदान द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
बर.
आमच्यात बी आहे ते जरा नातेवाईक लोक, त्यांना विचारून करून मतदान द्यायचं, पण जे विकास करेल त्याला मत द्यायचं.
बर. म्हणजे विकासाला मत आहे.
हा, विकासाला मत.
काय वाटतं तुमचं?
आमचं तसंच आहे. मी ते ह्यांनी मग सांगितल्याप्रमाणे ते पद्धत, तीच पद्धत आमची.
विकासाला मत आहे.
हा, विकासाला.
आवताड्यांचं काम कसं आहे?
ज्याच्या ज्या पद्धतीने त्यांचं त्यांचं त्यांच्या पद्धतीने काम आहेच की त्यांचं बी.
आवताड्यांचं काम कसं आहे? काय विकास
आहे थोडाफार आहे. आता कसं आहे, नवीनच आमदार झाले त्यामुळे थोडंफार कमी जास्त होत असतो. जसं कसं आहे, पाठीमागचा आमदार जवळ 20-20 10-10 वर्ष टर्न काय केलेली आहे ती, आणि 2-2.5 वर्ष केले, त्यामुळे त्यांचे थोडाफार चालूच आहे प्रयत्न त्यांचा सुद्धा विकासाचा.
बर.
त्यामुळे ते जे विचार करून विकास करेल त्याला मतदान.
हा.
विचार करून मतदान करणार आहे. जो विकास करेल त्या म्हणजे त्याला तुमचं मतदान आहे.
आपल्या हा.
काय वाटतं भाऊ तुमचं म्हणणं?
आमचं विकासाला मतदान आहे.
बर, मग विकास करणारा माणूस कोण वाटतो सध्या?
आता तशी आहे ती थोडीफार आहे ती त्यांच्या जे जे आवताडे आहे, परत तुमचं ते भालके आहे.
कोण कोण आहे, तुम्हाला काय वाटतंय, कोण विकास करेल? हा.
तर भालकेविषयी जरा सहानुभूती आहे आम्हाला.
बर, भालकेशी जरा सहानुभूती आहे. काय वाटतंय, भालके मग यंदा निवडून येतील का?
येणार की ते.
कसं काय बरं?
येणार म्हणजे भालकेला कसं आहे, सहानुभूती म्हणल्यानंतर झालं ते आता गावगाव फिरायला लागलीत ना ते खेड्यापाड्यातनं.
हा, जनसंवाद यात्रा चालू आहे.
जनसंवाद यात्रा चालू आहे, त्यातनं काहीतरी जरा फरक पडेल असं आहे.
बर.
आणि शहरातनं तर आवताडे आहेत.
बर, मग आमदार कोण होईल मग, आवताडे होईल का भालके होईल?
आता तसं काय सांगू शकत नाही.
बर. हा.
ते मताचा कौल आता जे आहे त्याच्या ह्याच्यावर आहे. तर एवढं नक्की आहे की विकासालाच, जी विकास करते त्यालाच मतदान होणार आहे.
मग आजपर्यंत काय विकास झाला का झाला नाही?
झाला की आता ही नगरपालिका अजूनच्या गटारीतनं बघा ही विकास बघा, ही तुम्ही बघा सगळं, ही विकासच आहे ही.
म्हणजे अजून गावचा विकास झाला नाही म्हणा मंगळवेढ्याचा. मग आमदारांनी काय केलं 2.5-3 वर्षात?
आता काय केलं ते त्यांनाच माहित बाबा.
बर.
त्यांना वेळ कुठं आहे हो?
हा. काय वेळ केलाय? काय काम केलं तरी मग?
त्यांनी काय आणले सगळं फंड आणतील, पण इथं कुठं काय आहे? हे आमचे नगरपालिके गटर नीट होई नाही त्या.
हा, म्हणजे विकास काय केला नाही आवताडेंनी?
ही विकास आहे का ही?
हा, म्हणजे आता तुम्ही आता यंदाचा आमदार निवडून देणार आहे, तो विकास करणारा पाहिजे.
आम्हाला पाहिजे बा.
आणि विकास करेल असं तुम्हाला भगीरथ भालके विकास करेल असं वाटतंय?
वाटतंय आम्हाला.
वाटतंय. त्यामुळे तुमचं मत हे भगीरथ भालके असणार आहे.
हा.
तुमचं काय?
तुमचं काय मत?
आमचं मत आहे भाजप.
भाजप. बर, का बर?
भाजपने लाडकी बहीण योजना आणली आहे.
हा.
प्रत्येक योजना पोच केली त्या लोकांपर्यंत.
बर.
आमचं मत भाजपला.
त्यामुळे भाजपला मत आहे.
भाजप.
आणि काय गावचा विकास वगैरे झाला का नाही काय?
भरपूर निधी दिलाय आमदार साहेब.
काय ऍक्च्युली काम काय झाली?
सभा मंडप दिलेत, रस्त्याची काम झालेत, कॉन्क्रीट करून झालेत, पाण्याचा प्रश्न सोडवला.
हा. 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 आता तर हे म्हणतात काय पूर्ण गटरे बिटरे मोकळा जायचे, विकास झाला नाही.
त्यांच्या काळात भरपूर काम केलं त्यांनी.
आता काळ कोणा चालू आहे?
आता आमदार साहेबाचं.
मग हे मग गटरे बिटरे अशा मोकळ्या कशा काय अजून?
आहेत काम चालत ना, चालत चालू थोडं थोडं लगेच लगेच होत नसतं, होत ना.
जरा उशीर लागेल.
हा.
पण काम होतील.
होते.
म्हणजे समाधान आवताडे काम 100% करतील.
100% काम होईल.
असं वाटतंय. ठीक आहे. काय वाटतंय स्थानिक आमदाराबद्दल?
काय त्यांच्या त्यांच्यापर्यंत कामं चालू झाली त्यांची.
हा.
कशाची विरोध पक्ष थोडीफार नावट होतच असते, कोण कोणाला जर थोडं असलं तर असं आहे ना.
हम्म.
पण कसं आहे, त्यांच्या त्यांच्यापर्यंत कामं चालू जायचे, जे ते आत्महत्येवर असते बोलणं, त्यामुळं.
हम्म. मग आता आवताडेंचं काम चांगलं आहे का भगीरथ भालकेंचं काम?
सध्या तर चालू आता आवताडे साहेब चांगले आहे म्हणते, भगीरथ भालके त्यांच्या त्यांच्या भागात बी आहे म्हणते ते.
बर. कोण होईल वाटते आता?
काय आता किती चौरंगी लागते, बहुरंगी लागते, कशी लागते, उमेदवार कोण आहे, कोण कामाचा आहे, कोण बिगर कामाचा आहे, जनतेचा उद्रेक कसा होतोय त्याच्यावर डिपेंड आहे.
हा.
एवढ्या लवकर नाही, ज्यावेळी उमेदवारी जाहीर होईल.
काय वाटतं आता सध्या जनता काय म्हणते, कोणाच्या बाजून जायचं म्हणते?
जनता जी कामाच्या बाजू आहे, अल्पसंख्याक आहे, त्याला देतील निवडून.
हा. बरं, उदाहरणार्थ कोण आहे, कोण असा वाटतं?
अजून कोण चेहरा तर बाहेर येऊ दे, अजून म्हैस पाण्यात आहे तो पण काय सांगायचं.
हा, म्हणजे उमेदवार डिक्लेअर झाल्याशिवाय आपल्याला कळणार नाही.
उमेदवार तो पण कळणार नाही.
बर बर
अगोदर जन्मात काय सांगायचं, ह्याला तिकीट मिळते, त्याला तिकीट मिळते, अजून बंद करू होते, ही तिकडे उडी हाणते, ही इकडे उडी हाणते, काय करायचं?
काय माहित नाही. म्हणजे पहिलं पहिलं महत्वाचं उमेदवार डिक्लेअर झाला पाहिजे.
हा, चेहरा बाहेर पडायला पाहिजे.
चेहरे बाहेर पडले पाहिजे. मग आता ते भगीरथ भालकेने जनसंवाद यात्रा चालू केली आहे.
जी जी प्रत्येक ज्याला उभा राहायची हौस आहे ती जनसभा काय संवाद यात्रा, जनसभा, साड्या वाटप चालूच आहे.
वाढ चालू आहे, चालू आहे. आणि आवताडेंनी पण चांगलं काम केले म्हणते ते.
प्रत्येकात चालू आहे.
मग काय काम केले का आवताडेंनी काय?
त्यांनी हे आणलाय, निधी आणलाय भरपूर.
आणि काम
काम दिशी नाही ती घ्या अजून.
निधी आणलाय पण काम दिशी नाही ती.
हा, अर्धं आता काय प्रशासकीय ह्याच्यात अडकली ती काय माहित.
असं कसं बरं? मग तुम्ही मग आमदारांना कधी विचारलं नाही का बाबा काम कुठे आहे ते, निधी आलाय म्हणताय?
काय गरज आहे आपण?
का बरं विचारलं नाही?
विचार नाही बघणारे बघते दिसते का आमच्या इथे.
काय केलंय मग?
हा?
काय केलं मी आता जे रस्ते व्हायला लागले ते त्यांच्या निधीतनं, सभा मंडप आहे ते चालू, रस्ते चालूच आहे ते. नाही, काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगलं आहे. मग आमदारांना निवडून देणार आहे म्हणा की.
निवडून द्यायचं एवढ्या लवकर कोण सांगत नाही.
निवडून द्यायचं अजून लांब आहे.
हा, लांब आहे.
निवडून द्यायचं अजून लांब आहे.
हा.
पण आमदाराचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. आजपर्यंत या आमदारांना आणलाय तेवढा निधी या आमदारांना आणलाय.
पण निधी आणलाय पण काम केलं नाही ते म्हणताय.
काम चालू आहे ते कसं असतं ते काय लगे लगे
चालू आहे
जरा संत गतीनं चालू आहे.
खूप खाल्ल्या खाल्ल्या लगे ताकद वाढते का?
बर बर, म्हणजे काम चालू आहे ती.
काय तर प्रशासकीय ह्याच्यात आले ते कुठं तर काय तर थांबलेलं असते.
हा.
हा.
निवडणुका जवळ आल्या त्या, जो तो आपापल्या कामाला लागलाय, जो तो म्हणतोय मी चांगलं काम करतो, मी चांगलं काम करतोय. तुम्हाला काय वाटतंय, कोण चांगलं काम करतोय?
समाधान आवताडे.
बर, का बर?
समाधान आवताडे कामं केलेली ती आमच्या इथं.
बर.
आता आमच्या तालुक्यात नाही नाही म्हणलं तरी साधारणतः 1-2 हजार कोटी काम केलेली.
बर.
पंढरपूर तालुक्यात काम केले. आतापर्यंत कुठल्या एवढ्या आमदारांनी कामं केलेली नाहीत.
हा.
तसं आमच्या तालुक्यात काम केले, सिटीत पण शहरात पण काम भरपूर केलेली आहेत.
बर, आता भगीरथ भालकेंची जनसंवाद यात्रा चालू आहे. ते म्हणतात की समाधान आवताडेने कामच केलं नाही, नुसते गंडवागंडवी चालू आहे.
कसं गंडवागंडवी काम असते तर प्रॉपर रस्त्यावर उतरून काम दिसते तिची.
बर.
आता सध्या काम अजून चालू आहे, मग ते 50% काम झाली, 50% काम चालू आहे ती.
बर.
अजून झाली, 50-60% झालेली काम.
50% कामं झाली ती.
आता
भगीरथ भालके कसे म्हणते बरं काम चालू नाही ती?
त्यांना आता काय त्यांनी म्हणणार जातोय, विरोधी पक्ष आहेत म्हणले बोलणार त्यांनी विरोधी.
मग तुम्ही काय म्हणणार त्यांना, तुम्ही आज का म्हणताय?
आता आम्ही काय बोलू शकतो त्यांना?
नाही.
जनता, आम्ही कसं आहे, जनतेला तुम्ही जनते तुम्ही बोलताय, जनतेचं मत तुम्ही ऐकताय.
जनता आहे म्हणून म्हटलं. जनतेचा काय उपयोग झाला नाही का? हा. बर.
कोण आमदार चांगला आहे, कोण नाही.
बर.
आता नाना होते, नानाने मी कामं केली होतीच.
बर.
आता सध्या तर 25 वर्ष आलं तर मंगळवेढ्यात आम्हाला एवढा निधी मिळाला नव्हता.
हा.
तेवढा समाधान आवताडे निधी दिलेला आहे.
हा. म्हणजे निधी आवताडे चांगला दिलाय, म्हणजे काम आवताडे चांगलं आहे. मग यंदा काय वाटतंय, कोण येईल निवडून?
आता समाधान आवताडे.
बर, आणि कसं आहे मग राजकारण कसं चालू आहे सध्या?
राजकारण सध्या आता काय, सध्या एकमेकात टीका चालू आहे, दुसरं काय.
बर.